नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. कर निर्धारण अधिकारी याचं जे रिझल्ट आहे तर तो आलेला आहे. एक्झाम झाली होती, एकाच दिवसात संपूर्ण एक्झाम झालेली होती ती. तर याचा निकाल लागलेला आहे. मग याचा कट ऑफ किती लागू शकतो याच्या संबंधी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, सूचनापत्र आलेलं आहे त्यांच्याकडून की जाहिरात अन्वये बृहमुंबई महानगरपालिकेच्या कर निर्धारण व संकलन खात्यातील निरीक्षक कर निरीक्षक याच्या वन सेव्हन्टी एट रिक्त पदांची भरती प्रक्रियेसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती आणि त्याच अनुषंगाने दहा डिसेंबर दोन हजार चोवीस ला ही परीक्षा पार पडलेली होती. I think तीन शिफ्टमध्ये ही परीक्षा पार पडलेली होती. तद अनुषंगाने बाह्य संस्थेद्वारे प्राप्त झालेल्या सामान्यकरण दस्तावेज, ज्याला आपण म्हणतो नॉर्मलायझेशन डॉक्युमेंटनुसार निकाल जे आहे तर ते प्रसिद्ध करण्यात येत आहे. भरती प्रक्रियेसंदर्भात वेळोवेळी प्रसिद्ध होणारी माहिती सूचना मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध होत असल्याने भरती पूर्ण होईपर्यंत संकेतस्थळावर उमेदवारांनी भेट द्यावी. ठीक आहे, त्यांचं म्हणणं. बघा, त्यांनी हे जे डॉक्युमेंट दिलेलं होतं तर त्याच्यामध्ये त्यांनी नॉर्मलायझेशन सांगितलं होतं. तिन्ही शिफ्टचं नॉर्मलायझेशन सांगितलं त्यांनी, shift one, shift two, shift three. बघा, शिफ्ट वन मध्ये जे आहे तर ते सहा हजार एकशे दहा उमेदवार होते. शिफ्ट टू मध्ये होते बासष्ट पंधरा आणि सदुसष्ट झिरो तीन. एवढेच उमेदवार जे आहेत तर ते आपल्याला इथं बघायला मिळतात. आता मीन व्हॅल्यू पर शिफ्ट म्हणजे एका शिफ्टमध्ये उमेदवारांना किती ॲव्हरेजली गुण जे आहेत तर ते मिळालेले आहेत. म्हणजे पहिल्या शिफ्टमध्ये प्रत्येकाचा ॲव्हरेज आला एकशे अकरा, दुसऱ्या शिफ्टचा आला एकशे नऊ, तिसऱ्याचा आलं एकशे आठ. म्हणजे काय कळालं की पहिली शिफ्ट मे बी थोडी सोपी होती कारण की त्याला ॲव्हरेज जास्त आलेलं आहे. तिसरी शिफ्ट अवघड आली नेमकी कारण की त्याचं ॲव्हरेजच कमी आलेलं आहे. मग याच्यामध्ये स्टँडर्ड डेव्हिएशन काढण्यात येतं. हे स्टँडर्ड डेव्हिएशन त्यांनी काढलेलं होतं की तेवीस पॉईंट छत्तीस आहे यांचं. जास्त काही बदल नाही. स्टँडर्ड डेव्हिएशन मध्ये जेवढा बदल असतो ना तर तेवढ्या शिफ्ट हार्डनेस मध्ये बदल पडतो. Average of the top one percent of shift म्हणजे शिफ्ट वन मधील top zero point one percent जे टॉपर होते, वरचे जे टॉपर होते तर त्यांना किती गुण मिळालेले आहेत बघा. पहिल्या शिफ्टच्या उमेदवाराला मिळाले एकशे बहात्तर पॉईंट एकोणावीस, दुसऱ्या शिफ्टच्या मिळालेले एकशे चौऱ्याहत्तर पॉईंट आणि एक हे मिळालेले आहेत एकशे शहात्तर. म्हणजे जर टॉपरचं ॲव्हरेज काढलं तर तिसऱ्या शिफ्टमध्ये टॉपरचं ॲव्हरेज आपल्याला हे जास्त दिसतं. पुढे sum and mean of standard deviation per shift, म्हणजे एक तर की ॲव्हरेज गुण एखाद्याला किती मिळायला हवे होते तर पहिल्या शिफ्टला एकशे पस्तीस, दुसऱ्या शिफ्टला एकशे तेहतीस, तिसऱ्या शिफ्टला एकशे तेहतीस एवढे गुण प्रत्येकाला मिळायला पाहिजे होते जर ते समान पेपर असतात तर. पण ठीक आहे, त्यांनी अशा पद्धतीने दिलेले आणि हा निकाल जो आहे तर तो लागलेला आहे. याच्यामध्ये त्यांनी कॅटेगरी मेन्शन नाही केलेली म्हणून असं नाही होणार की ज्यांचे पहिले एकशे जे काही वन सेव्हन्टी एट नाव आहेत तर ते सिलेक्ट होतील, तसं नाही होणार. टेलिग्रामवर पी डी एफ पण काही टेलिग्राम चॅनलवाल्यांनी काही तयार केलेली, तर त्यांचं आपण अभिनंदन करूया की त्यांनी छान तयार केलेली आहे. बघा, तर हा एक उमेदवार आहे, पूर्ण नाव आपण काही घेत नाही त्याची प्रायव्हसी करण्यापेक्षा. तर त्यांना समजा गणेश नावाचा उमेदवार आहे, त्याला वन सेव्हन्टी एट हा स्कोर मिळालेला होता, तर त्याचा स्कोर हा ऍडजस्ट करण्यात आला one seventy nine point seventy nine, परंतु नॉर्मलायझेशन याला एकशे एक्क्याऐंशी पॉईंट ऐंशी एवढे गुण म्हणजे आहेत तर ते मिळालेले आहेत. याच्यामध्ये नॉर्मलायझेशन जास्त झालेलं नाही. हेच आपण बीएमसीचं मागचं जर पाहिलं लिपिकचं, तर त्याच्यामध्ये जबरदस्त मोठ्या प्रमाणात म्हणजे वीस वीस तीस तीस पस्तीस मार्कांचा जो नॉर्मलायझेशनचा गॅप आपल्याला दिसत होता, इथं मात्र तो गॅप आपल्याला एवढा दिसत नाही. बघा, तर वन सेव्हन्टी सेव्हन आहेत, इथं वन सेव्हन्टी नाईन झालं, वन सेव्हन्टी एटचं वन सेव्हन्टी नाईन झालं. म्हणजे प्रत्येकाचं जर आपण पाहिलं ना तर वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे नॉर्मलायझेशन इथं केलेले आहेत. आता उमेदवार लगेच ऑब्जेक्शन घेतात की अरे याचं एवढं एवढं कसं काय वाढले, हा फ्रॉड आहे का, लगेच त्याला कॉल लावतात. तर मित्रांनो अशी कृपया करून करू नका, कारण की कोणी कोणत्या लेवलने एक्झाम दिलेली असेल, काय मेहनत केली असेल ही त्यालाच माहिती. म्हणून कोणाला टार्गेट करणं हे बंद करा. मागे पण बीएमसीला असंच झालं की एखाद्याचे तीस पस्तीस मार्क वाढत होते, मुलांनी त्याला कॉल केला डायरेक्टली, खूप साऱ्या मुलांनी कॉल केला, त्या उमेदवाराला त्याचा मोबाईल स्विच ऑफ करावा लागला. तर अशी परिस्थिती येऊ नये म्हणून कोणीही कोणत्याही उमेदवाराला कॉल करण्याचा आपल्याला अधिकारच नाही येतो. आपल्याला जो काही प्रॉब्लेम असेल तर तो आपण बीएमसी, टी सी एस यांनाच तो कळवला गेलेला पाहिजे. उमेदवारांना डायरेक्टली कॉल करून त्यांना सांगणं की तुला एवढे कसं काय मार्क वाढले, तर तुझं एवढे मार्क कसं काय आले, तर हे आपल्याला अधिकारच नाही. उगाच आपण त्या याच्यात गेलंच नाही पाहिजे. तरी अशा पद्धतीने आलेले. आता तुम्हाला किती मार्क येत आहेत, आता ते परत कॅटेगरीनुसार, समांतर आरक्षणानुसार पुन्हा ते प्रॉपर रिझल्ट जो आहे तर तो येऊ शकतो. म्हणून कोणी असं मानू नये की मी पहिल्या शंभरमध्ये आणि पहिल्या पन्नासमध्ये माझं निवड होणारच आहे आणि किंवा मी मै दोनशे नंतर आहे, मी तीनशे वा आहे तर माझी निवड होणार नाही, तर असं होणार नाही, कारण की त्याला वेगवेगळे कॅल्क्युलेशन्स असतात. तर त्याच्यानुसारच एक फायनल मेरिट लिस्ट जी आहे, म्हणजे फायनल एक तुमची निवड यादी जी आहे तर ती तयार करण्यात येणार आहे. ओके, अशाच माहितीपूर्ण वेळेसाठी आपला Infinity Spardha Pariksha Academy हे यूट्यूब चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.